नमस्कार, tejashree's cooking मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अख्खा मसूरची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. करायला एकदम सोपी आहेच, पण खायला खूप टेस्टी बनते. आणि संध्याकाळच्या वेळी तुम्ही ही एकच आमटी बनवला तर दुसरी भाजी बनवायची देखील गरज भासणार नाही. चला तर पटकन आपण ही आमटी कशी करायची ते बघूयात. येथे मी आमटी बनवण्यासाठी अख्खा मसूर घेतलेला आहे. तर अर्धा वाटीपेक्षा देखील कमी मी अख्खा मसूर घेतलेला आहे. आता ह्या मसूरला दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यातील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण ही आमटी कुकरमध्ये बनवणार आहोत, तर त्यासाठी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवूयात आणि दोन मोठे चमचे तेल घालूयात. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडले की जिरे घालूयात आणि जिरे छान असे फुलले की त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग पावडर घालूया. एक छोटा दालचिनीचा तुकडा घालूया आणि एक तमालपत्र घालूया. दालचिनी आणि तमालपत्रमुळे आपल्या आमटीला खूप छान चव येते. आता आलं लसूण पेस्ट घालूया. तर मी आलं लसूण पेस्ट बनवताना एक आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा बारीक वाटून घेतलेला आहे. आता आलं लसूण पेस्ट तेलामध्ये छान असं भाजून घेऊया. आता हे भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा घालायचं. तर दोन कांदा घ्यायचं आणि त्या कांद्यांना जेवढं म्हणून बारीक चिरता येईल तेवढं बारीक चिरून घ्यायचं. आता हा कांदा तेलामध्ये छान असा मौसूद होईपर्यंत, ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि बदामी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपण कांदा तेलात छान भाजेल तेवढा आपल्या भाजीला चव खूप छान येते. हे बघा, आपला कांदा तेलामध्ये छान असा भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. तर मी एक टोमॅटो कांद्यासारखाच एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तर टोमॅटो देखील आता छान मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे टोमॅटो मोठे असतील तर एक घ्या आणि बारके टोमॅटो असेल तर दोन घ्या. हे बघा, आपला टोमॅटो देखील छान असा मौसूद भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर एक मोठा चमचा लाल तिखट घालूया, धनेपूड घालूया, जिरेपूड, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालूया.
आणि आता हे मिक्स करून घेऊया. तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार घालू शकता, सांबर मसाला घालू शकता, गोडा मसाला घालू शकता, तुम्हाला जे मसाले आवडतील ते घाला. आता हे थोडंसं भाजून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये एकदम थोडंसं पाणी घालायचं आणि हे छान असं भाजून घ्यायचं. पाणी घातल्यामुळे ना आपले मसाले तेलामध्ये जळत नाहीत. आणि हे बघा आपली ग्रेव्ही टाईप ही बनते. आणि जसं जसं आपण भाजत जाऊ ना तसं तसं तेल देखील सुटायला चालू होतं आणि भाजीला कलर देखील छान येतो. हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपले टोमॅटो देखील आणि कांदा देखील छान भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये अख्खा मसूर घालूया आणि अख्खा मसूर देखील ह्या सगळ्या मसाल्यांसोबत एक अर्धा मिनिटभर भाजून घेऊयात. तर अख्खा मसूर आपण आधी भिजवून घेतलेला वगैरे नाही आहे, डायरेक्ट अख्खा मसूर घेतलेला आहे, धुतलेला आहे आणि त्याची डायरेक्ट आपण भाजी बनवतोय आणि टेस्टला तर खूप छान लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघाच. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर ज्या वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा कमी मी अख्खा मसूर घेतलेला त्या वाटीने दोन वाटी पाणी घालायचं आहे. आता ह्या पाण्याला उकळी यायला सोडून द्यायचं, गॅस मोठा करायचा आणि उकळी यायला सोडून द्यावे. आता थोडंसं गूळ ह्याच्यामध्ये घालूयात म्हण आणि तुमच्याकडे जर चिंच असेल किंवा आमसूल असेल तर ते देखील घालू शकता. हे बघा आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. आता थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि आता कुकरचं झाकण लावूया आणि ह्याला पाच ते सहा शिट्टी द्यायचं आहे. आता मी येथे पाच शिट्ट्या दिलेल्या आहेत. कुकर थंड करून घेतलेला आहे. आता बघूया आपण आमटी कशी झाली. आता आपण मिक्स करूया आणि चमच्याने बघूयात की अख्खा मसूर शिजलेला आहे की नाही. हे बघा मसूर माझा छान असा शिजलेला आहे. तुम्हाला जर तुमचा मसूर थोडासा कच्चा वाटत असेल तर आणि एखादी दुसरी शिट्टी द्या. आणि हे बघा आमटीची कन्सिस्टन्सी देखील बघा मस्त अशी आहे. तुम्हाला तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे बघा, अजून थोडंसं घट्ट पातळ वाटते त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करा. आणि हे बघा अशा पद्धतीने हीच आमटी देखील तुम्ही खाऊ शकता. पण ह्या आमटीला तडका दिला तर अजूनच ह्याची टेस्ट मस्त लागते. तर तडका देण्यासाठी गॅसवरती तडका पॅन गरम करायला ठेवूयात. त्याच्यामध्ये तूप घालूयात. तूप गरम झालं की मोहरी घालूयात आणि जिरे घालूयात. मोहरी आणि जिरे छान असे फुलले की एक सुकी मिरची घालूयात. तुम्ही सुक्या मिरचीच्या जागी हिरवी मिरची देखील घालू शकता आणि लसूण घालूया. तर येथे मी चार ते पाच लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे लसूण तुपामध्ये छान भाजून घेऊया. तुम्ही तडकामध्ये मोहरी जिरे न घालता मिरची आणि फक्त लसूण घालू शकता. हे बघा, आपला तडका रेडी आहे. आता हा तडका आपण आम आपल्या आमटीमध्ये घालूयात. झालं तर मग हा तडका आमटीमध्ये घालायचं आणि मिक्स करायचं आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. झाली ना आमटी तयार आणि एकदम खायला खूपच टेस्टी मस्त बनते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.